Hi guys, welcome all, welcome back to my channel. Me Dhanshri Shinde. तर आज मी बनवणार आहे व्लॉग. सॅटर्डे आहे आणि आजचा डे तसा प्रोडक्टिव्ह आहे, काही काही ठरवलेलं आहे. त्याचसोबतच आज आपल्या घरी येणार आहेत पाहुणे, म्हणजेच आईचे जे स्कूल फ्रेंड्स होते, म्हणजे साधारण 1994-95ची त्यांची बॅच होती. तर त्याच्यापैकीच एक मामा आणि त्यांची फॅमिली आपल्याला आज भेटायला येणार आहेत. सो बघूयात आजचा आपला दिवस कसा जातो आहे. त्यांच्यासोबत छान असा टाईम स्पेंड करूयात, थोड्याशा गप्पा होतील, त्यांच्या स्कूल आठवणी वगैरे. तर बघूयात आजचा दिवस कसा जातो आहे. So let's get ready. तर सर्वात आधी मला रेसिपी करायची आहे. तर आजची रेसिपी आहे गाजराची भाजी. हा व्लॉग यायच्या आधी ही रेसिपी अपलोड झालेली असेल, कारण की मला ती आजच अपलोड करायची आहे. मी सध्या दररोज रेसिपी अपलोड करते. सो आजची रेसिपी मला आत्ता लगेच एडिट करून, लगेच शूट करून एडिट करून अपलोड करायची आहे. सो आज मी बनवते आहे गाजराची भाजी. गाजराची भाजी. सो सगळी तयारी आता मला इथे करायची आहे आणि त्याच्यानंतर अजून आपल्याला बरंच काही काही करायचं आहे. सो चलो पटपट, वेळ खूप कमी आहे आणि ही रेसिपी होऊन आपल्याला त्यांच्यासाठी, म्हणजे आपल्या घरी जे पाहुणे येत आहेत त्यांच्यासाठी पण काहीतरी स्पेशल करायचं आहे. सो बघूया, it's just ready ready ready. Hi guys, तर माझी रेसिपी झाली आहे आणि हे पहा किती मस्त दिसते ना आपली गाजराची भाजी. एकदम मस्त आलं लसणाची फोडणी दिली आहे आणि खूप छान झाली आहे, एकदम छान सुगंध पण येतोय. तर आता रेसिपी तर करून झालेली आहे आणि खूप मस्त रेसिपी झाली. मी तुम्हाला दाखवलीच, गाजराची भाजी केली. तर ती रेसिपी तुम्ही अजून पण जर का बघितली नसेल, लगेचच जावा धनश्रीज किचनवरती, मी अपलोड केलेली आहे रेसिपी आणि खूप मस्त टेस्टला पण इतकी छान झालेली, एकदम मस्त. तुम्ही ती चपातीसोबत जरी खाल्ली तरीही चालेल किंवा नुसती खाल्ली तरीही चालेल, अशी मस्त रेसिपी झाली. तर आता रेसिपी झाली, आता मी बनवणार आहे वडापाव. तर आपल्याकडे जे पाहुणे येणार आहेत आज, तर त्यांच्यासाठी स्पेशल मी वडापाव करणार आहे, कारण की आईचे जे सगळे फ्रेंड्स आहेत ते सगळे फ्रेंड्स माझ्या रेसिपीज बघतात, व्लॉग्स बघतात. तर मग सगळे बरेच जण असं विचारत होते की तू फक्त आम्हाला रेसिपी शेअर करतेस पण आम्हाला खाऊ कधी घालणार. तर आज आईचं फ्रेंड तर येणारच आहे, त्यांच्यासोबत फॅमिली पण येते त्यांची सगळी. तर मी म्हटलं की ठीक आहे, आज आपण वडापाव करूयात. म्हणजे त्यांना असं वाटायला नको की धनश्री फक्त व्हिडिओज करते, तर असं नाही आहे, मी रिअलमध्ये सुद्धा करून खाऊ घालू शकते. सो येस, तर त्यांच्यासाठी स्पेशली आज आपण वडापाव करतोय.
आणि मी माझ्या सगळ्या मावशींना, म्हणजे जे जे सगळे आत्ता व्हिडिओज बघत असतील माझे, सो हा व्लॉग बघत असतील, आईचे जे फ्रेंड्स आहेत, त्या सगळ्या मावशींना आणि मामांना असं सांगेन की असं नाही आहे की मी फक्त व्हिडिओ शेअर करते. तुम्ही जर का घरी आलात तर तुम्हाला छान मस्त टेस्टी असं बनवूनसुद्धा मी खाऊ घालू शकते. सो लवकर घरी या आणि भेट द्या तुमच्या जुन्या फ्रेंडला, छान गप्पा मारा आणि त्यासोबतच मलासुद्धा भेटा. तर चला आता आपण वडापाव करून घेऊया. हो, तर मी ते सगळं घेतलेलं आहे ॲक्च्युली आणि तयारी करायला तर घेतली आहे. सर्वात आधी मी ठेचा बनवून घेते. तर येस.
या व्हिडिओ चालू आहे ना?
हो. तर मी आता इथे ठेचा बनवून घेतलेला आहे आणि त्यासोबत हे पहा ठेचा तयार आहे आणि त्यासोबतच इथे बटाटेसुद्धा उकडवून घेतलेले आहेत. सो आपला वडापावची पण रेसिपी खूपच लवकर होईल. म्हणजे मी वडापावची रेसिपी अपलोड केली आहे, जर तुम्ही बघितली नसेल तर ती पण नक्की जाऊन बघा.
नाही यायचं ब्लॉगमध्ये.
सो गाईज, आता माझी वडापावची पण सगळी तयारी झाली आहे आणि आता आम्ही वडे असे करून घेतो आहे, दीदी आणि मी वडे करून घेतो आणि मग येस 90% काम झालं वडापावचं पण. त्याच्यानंतर काय करायचं आहे, असं वडापावचं तर 90% आपला वडापाव तयारच आहे. मग ते आपल्या घरी आले की त्याच्यानंतर आपण तळूयात आणि मग मस्त खाऊया. तर इथे वडे करून झालेले आहेत, म्हणजेच आपला वडापाव 90% झालेला आहे. तर आता जेव्हा ते पाहुणे आपल्या घरी येतील तेव्हा आपण छान असे वडे तळूया आणि मग त्याच्यानंतर खाऊया. तर आता पाहुणे आपल्या घरी आलेले आहेत आणि त्यांच्यासाठी आपण जो स्पेशल वडापाव केलेला आहे तो पण तयार आहे. इथे तुम्ही बघू शकता. वाव, काय मस्त दिसत आहेत ना वडे. आणि त्यासोबतच मी केलेला आहे मिरचीचा ठेचा. तर आज मी ज्यांच्यासाठी स्पेशल वडापाव केलेला आहे ते सगळे आता आपल्या घरी आलेले आहेत आणि आता आपण त्यांना विचारूया की वडापाव कसा झाला आहे.
एकदम सुंदर, ऑसम आणि one of the delicious dish I am enjoying today.
हाय, thank you. तुम्ही धनश्रीज किचनवरच्या रेसिपी बघता, पण आज तुम्हाला ते खायला पण भेटतंय. तर <laughs> तुम्हाला सगळ्यांना आवडली का टेस्ट?
आज माझं स्वप्न जे आहे ते साकार झालेलं आहे.
हो, छान झाली.
<laughs> तर बघा, आईच्या सगळ्या फ्रेंड्सने तुम्ही हा व्हिडिओ जर का बघत असाल, माझ्या मावशांनो आणि सगळ्या मामांना बघा, असं नाही आहे की मी फक्त रेसिपीज करते. घरी या आणि धनश्रीकडून तुम्हाला असंच मस्त टेस्टी टेस्टी खायला भेटेल. हो की नाही?
आणि बिलकुल मी टेस्ट केलेला आहे, तुम्ही पण टेस्ट करा.
हो, नक्की.
हो.
Thank you.
माझा कुटुंबाचा पण घ्या.
हां, ठीक आहे. तर आता आपण यांना विचारूयात की इतक्या वर्षांनी म्हणजे शाळेनंतर डायरेक्टली ते शाळा सोडून गेल्यानंतर डायरेक्टली आज भेटतात, म्हणजे किती वर्ष झाली?
हा,
किती?
29वा वर्ष चालू आहे.
28
29 वर्ष. म्हणजे 29 वर्षानंतर तुम्ही भेटताय, तर मग कसं वाटतं इतक्या वर्षांनी भेटून?
भेटतोय. हो. खूप छान वाटतंय.
एकतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की मला वाटलं की ही मला बोलू देईल की नाही, पण 100% तिनं बोलू दिलं आणि गप्पा छान झाल्या.
<laughs> हां. हो.
सगळ्यात महत्त्वाचं झणझणीत ठेचा खाल्ला, वडापाव खाल्ला, एक वेगळी चव लागली आणि पोट फक्त भरलेलं आहे गप्पा मारून पण आणि टेस्टी खाणं खाऊन पण मजा आली, धम्माल.
हो. हो. हां. हां. वडापावने पण. हो. हो, तुला कसं वाटलं आई?
खूप छान वाटलं. आधीच्या ज्या आपल्या हे आठवणी आहेत त्यांना उजाळा मिळाला.
हो.
आणि मी करवसुली पण घेतली, त्याचं पण वचन घेतलेलं आहे की किती दिवसात टॅक्स भरणार ते.
हो. त्यामुळे आता ग्रुपवरती ठळक बातमी आली पाहिजे, धनश्री किचन माधुरी भांगे यांनी कर वसुली केली.
नाही, करवसुलीचं प्रॉमिस केलं, कधी भरणार ते.
अरे <laughs> ठीक आहे, मग जेव्हा तुम्ही सगळे याल तेव्हा ठीक आहे.
हा,
बिलकुल.
<laughs>
दीदीच्या लग्नात जाऊ दे, सगळ्यांना बोलवू आपण, सगळे एकत्र येतील त्यावेळेस.
हो. हो.
Yes.
हां, ठीक आहे, thank you.
हो.
Thank you.
तिला पण बरं वाटतं ते बघ, ती शेवटी आलं ते.
Snowy.
थांब, थांब, झालं तिचा टाइम.
Hi guys, तर आता ते सगळे गेलेले आहेत आणि ते आले तेव्हा खूप छान वाटलं. आणि म्हणजे आईचे जे फ्रेंड्स होते ते त्यांची अख्खी फॅमिली घेऊन आले होते, त्यामुळे खूप मजा आली. आणि तो प्रज्वल आणि प्रतिष्ठा ते दोघं पण खूप क्यूट होते. त्या प्रज्वलला तर आहे ना स्नोवीला सोडावंसंच वाटत नव्हतं, तो स्नोवीसोबतच खेळत बसलेला पूर्ण वेळ. आणि बोलायला पण सगळे एकदम छान होते, त्यांना पण भेटून आम्हाला खूप छान वाटलं. आणि इतक्या वर्षानंतर म्हणजे आईच्या स्कूलमध्ये म्हणजे 29 वर्षानंतर ते भेटले, तर त्यांच्या जुन्या आठवणी, शाळेतल्या काही आठवणी. तर मग तुम्ही पण जर का तुमच्या जुन्या फ्रेंडला भेटला असाल तर तो एक्सपिरियन्स कसा होता हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि त्यासोबतच जर का तुम्ही तुमच्या फ्रेंडला भेटत नसाल, स्कूल फ्रेंड्सला, तर नक्की भेटायला जावा. कारण की स्कूल फ्रेंड्स जे असतात ना तसे फ्रेंड्स नंतर कधीच नाही पडत. स्कूल फ्रेंड्स ते स्कूल फ्रेंड्सच शेवटी. सो तुम्ही जर का भेटायला जात नसाल तर लगेचच टाईम काढून, थोडासा टाईम काढून आपल्या स्कूल फ्रेंड्सला नक्की भेटायला जावा. आणि जर का तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा आणि फ्रेंड्सला भेटा. ॲटलिस्ट हा व्लॉग बघून तरी ते तुम्हाला भेटायला येतील. येस, आणि जर का तुम्ही अजून मला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच जावा, धनश्री शिंदेला सबस्क्राईब करा, फ्री आहे. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay positive and stay happy. Bye.